हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सायंकाळी मतदार मोठ्या संख्येनं बाहेर पडल्यानं रात्री 7 ते 8 वाजेपर्यंत अनेक ठिकाणी मतदान सुरू होतं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी किरकोळ वाद वगळता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. वाढलेल्या उन्हाच्या तडाख्यामुळे अनेक मतदारांनी सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी होती. दुपारनंतर काही मतदान केंद्रावर शांतता पाहायला मिळाली, मात्र सायंकाळी 4 नंतर पुन्हा मतदार बाहेर पडले. त्यामुळे मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया रात्री 8 वाजेपर्यंत सुरू होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अनेक दिग्गज नेत्यांनी ठाण मांडलं होतं. त्यामुळे ही निवडणूक सर्वच राजकीय पक्षांसाठी प्रतिष्ठेची मानली जाते. त्यातून मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांच्या समर्थकांमध्ये चढाओढ पाहायला मिळाली. हातकणंगले केंद्रासाठी एकूण १ हजार ६५५ इतके अधिकारी कर्मचाऱ्यांसह 8 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली होती.